ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
महाराष्ट्र एनजीओ समितीच्या वतीने नाशिक येथे सामाजिक स्वयंसेवी संस्था बांधणी अभियान परिषदचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमादरम्यान शिवसेना महिला आघाडीच्या अंबरनाथ उपशहर प्रमुख चंदा मिलिंद गान यांना महाराष्ट्र एनजीओ समितीने मुंबई शहर, मुंबई उपनगरे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यांची म्हणजेच कोकण विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली. ही जबाबदारी महाराष्ट्र एनजीओ समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर युवराज येदुरे यांनी समितीच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर सुनीता मोडक, सरचिटणीस शीतल सोनवणे उगले, चिटणीस लक्ष्मण डोळस आणि संपर्क प्रमुख पूजा खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत कोकण प्रदेशाच्या सदस्यपदी चंदा मिलिंद गान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उल्लेखनीय आहे की चंदा गान या त्यांचे पती मिलिंद गान यांच्यासोबत विविध माध्यमातून एकता आणि अखंडता राखण्यासाठी त्यांच्या कार्यक्षेत्रात दीर्घकाळापासून सांस्कृतिक परंपरा प्रस्थापित करत आहेत आणि गरजूंसाठी शहरात मोफत वैद्यकीय शिबिरे आयोजित करणे, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पुरवणे यासह धार्मिक आणि सामाजिक कार्य करणे, परिसरात विविध उपक्रम राबवून कार्यरत राहणे या सर्व कार्याची दखल घेत महाराष्ट्र एनजीओ समितीच्या कोकण प्रदेशाच्या सदस्यपदी चंदा मिलिंद गान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.